हे बघा, मादी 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 चांगला हे आहे, एकदम ताजा आहे. हे लाल कमरेच्या वरती आहे टोल. सकाळचे आठ वाजून गेलेत आणि मस्त सकाळ झालेली आहे. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मी दिव्याला चाललो आहे. एक वर्षापूर्वी एक व्हिडिओ बनवला होता. आपला साहिल आहे मित्र, तो दिवा ईस्टला हे मच्छी वगैरे घेऊन येतो विकायला. तर आज पण त्याला भेटायला चाललो आहे. तसा भेटतो पण आज स्पेशली व्हिडिओ बनवतो आहे. सो आता चाललो आहे दिव्याला, इथून जाऊया आणि कोणते कोणते मच्छी वगैरे आणणार नाही बघूया. सकाळ सकाळी लवकर येत होतो सात साडेसातला, तर बघूया. दिव्यातले भरपूर सारे मंडळी आहेत, आपले व्हिडिओ वगैरे बघतात, तर जाऊन तिथे मच्छी वगैरे घ्या. मस्त मच्छी आणतो आज, बघूया कोणती कोणती मच्छी आहे. सकाळचं वातावरण बघा काय भारी झालं आहे सकाळ सकाळी. सूर्यदेव पण आले. थोडासा धुका असतो नंतर मग. सो दिवा ईस्टला आलो आहे पण आता हे बघताय इकडे गर्दी असते संध्याकाळची जाम. आता थोडं सामसूम आहे, आज रविवार आहे. तर आपण ह्या साईडला जायचं. आपण सी एस टी एंडचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजने आलो आपण इकडे. आणि ह्या साईडला ईस्टला थोडं चालावं लागतं. ह्या साईडला मार्केट वगैरे असतो, पुढे जाऊन बघूया. थोडं मच्छी मार्केट वगैरे आहे पुढे. तिथे गर्दी बघ कसली लागली मच्छीची.
दोनशेमध्ये कम्प्लीट ताजा माल. तारल्या दादाना तारली.
इकडे मार्केट लागतं, भाजी मार्केट आहे इकडून. सगळे आता सकाळी सकाळी ना ताजी मच्छी भाजी वगैरे भेटते आपल्याला. हे बघा, मेथी कशी आहे? मेथी कशी आहे? वीस रुपये. वीस वीस रुपये मेथी आहे. मेथी जोडी बघा,
हाँ हाँ थोड़ा
एकदम फ्रेश. कांदा आहे इकडे.
धनिया मेथी कांदा ले, धनिया मेथी कांदा ले.
कांदा कसा?
बीस रुपये, बीस रुपये.
कांदा वीस रुपये. कांदा जोडी पण मोठी आहे जरा. भाजी मार्केट आहे इकडून सगळा. इकडे काय आलंय? कोथिंबीर. कोथिंबीर कशी आहे? कोथिंबीर कशी आहे? वीस वीस रुपयाला आहे. मोठी जोडी आहे. स्वस्त आहे जरा इकडचं मार्केट. इकडे यायला पाहिजे सकाळचं मार्केटला वगैरे. आमच्याकडे ते उमेश नगरचं मार्केट आहे. बघा, इथून पुढून जाऊन आहे ना लेफ्ट मारून आपल्याला जायचं आहे. आणि हा इथून आहे ना बस वगैरे जातात खार्डी गावासाठी. आम्ही एकदा खेळायला गेलो होतो त्या टायमिंगला इथूनच गेलो होतो बसनी. दहा दहा रुपये घेतात खार्डी गावात जायला.
सकाळ सकाळी बोललो जरा जाऊया कुठं तरी फिरूया. रविवार रविवार पण होता आणि सुट्टी पण होती, तो बोललो जाऊया जरा साहिलला भेटून येऊया बोललो, तर मग जरा बरं वाटेल. एवढं सगळे शॉप आहेत, फुटपाथनीच चालत जायचं आपल्याला. हा रताळी बघा, सगळं मार्केटच लागतो इकडून जाताना. पण साहिल जिथे बसतो ना तिथे मच्छी मार्केट वगैरे नसतोय, तो सेपरेटली वन मॅन शो एकटाच बसतो. तर आज बघूया कोण आहे का त्यासोबत. सगळ्या भाजीच्या गाड्या आल्या सगळ्या. सकाळ सकाळी मार्केटवरून जे रात्री जातात, सकाळी लवकर जातात खरेदी करायला, ते गाड्या भरून घेऊन येतात. हे बघा इकडून ह्या दिव्यावरून गाड्या येतात, दिवा स्टेशनवरून. हा दिवा आगासन रोड आहे आणि समोर आहे आपले S M G English school आहे. याच रोडला इकडे यावं लागतं. आणि ह्या स्कूलच्या जस्ट बाजूला इथे आपला साहिल भाऊ बसलेला असतोय. बघूया एकटाच आहे काय, अजून धुकं काय गेलंय नाही. लय भारी वाटतं सकाळ सकाळी. खरंच यार सकाळ सकाळी बाहेर पडायला पाहिजे, मस्त वाटतं जरा, फ्रेश वातावरण एकदम. नमस्कार शेठ, साहिलच्या इथे आलोय फायनली. साहिलचा एक छोटासा स्टॉल आहे इथे. हे बघा मच्छी काय आणला नाही, टोल आहे आज. टोल आहे मोठ्या साईज मध्ये एक आहे, एक थोडी छोटी साईज आहे. हलवा एवढेच होते रे हा.
आहेत रे बाबा. आहेत काय?
आणि इकडे आहे सुरमई,
सुरमई आहे बाबा, हलवा आहे, पापलेट आहे, टोल आहे,
सुरमई पण मोठी आहे जरा. आणि हे काय रे, सौंदाळे, हे छोटे छोटे मासे आहेत, काटे असतात ना याला,
सौंदा आहे. एकच काटा बाबा, एकदम भारी मासे तो.
खायला चांगला आहे हा सौंदाळा, पण छोटी साईज आहे. काय
ते कटिंग करताना व्हिडिओ बनवणार गेल्या.
काय कापतोय, हलवा कापतोयस? या कोळंबी पण आहे, मांदेली आहे, बांगडा आहे. बांगडे कसे विकतोस रे?
बांगडे शंभरला पाच.
शंभरला पाच.
आपल्याकडे सगळं होलसेल रेट भेटणार बाबा दिव्याला.
आणि मांदेली पन्नास रुपयाला मांदेली एवढी सगळी.
पन्नास. ते डोंबिवलीला डोंबिवलीला शंभरचा वाट आहे ना.
आणि कितीचा?
ते डोंबिवलीला शंभरचा वाट आहे.
होय, तू दिव्याला एक स्टेशन अगोदर दोन स्टेशन आधी उतरतोस ना, तेव्हा एवढं स्वस्त विकतो जो मावरा तू.
हो,
हे बघा पापलेट पण आहे. पापलेट कशी आहे?
पाचशेला वाट आहे.
पाचशे रुपयाला चार. जरा आहेत बरी आहेत.
फुल चांदी आहे, चांदी बाबा.
चांदी आतमध्ये आहे की बाहेर आहे? चांदी उतरली त्याची,
अरे आतमध्ये आहे.
आतमध्ये चांदी आहे बोलतो. आणि सोना कशात आहे? ह्याच्यात.
रोज सोनं बाजूला ऍडजस्ट होणार.
चांगला हे आहे एकदम ताजा आहे. हे लाल लाल दिसला पाहिजे. हलवा मासा खायला खूप छान आहे का. बाकी हे एवढीच मच्छी आणली. कोळंबी आहे इथे, कोळंबी पण जरा आहे बऱ्यापैकी साईज. आपण उचलूया त्याला,
हे जाताना हाताला लागेल.
शेपट्याने उचलायचं असतं. केवढा टोल आहे बघा,
गोड मच्छी आहे ती.
एवढी मोठी, अर्ध्यापेक्षा जास्त आहे मी, मोठी आहे. कितीला विकते रे?
साडेतीनशे रुपये
साडेतीनशे रुपयाला आहे टोल.
अख्खी तो.
लय मोठी टोल आहे,
अर्धा घेतला तर दोनशे रुपये.
जाड पण आहे, साईज पण भारी आहे त्याची.
बोल.
ही किती वाजेपर्यंत मच्छी संपते तुझी तरी पण?
मी दुपारी बारा ते एक वाजता घरी जातो.
बारा ते एक वाजता संडेला.
हा, माल संपतो. संडे असो, बुधवार, शुक्रवार.
किती आठवड्याचे तीन वार, तीन वार मच्छी आणतो.
तीन.
आणि सकाळी तरी किती पाच वाजता जातोस ना? सॉरी रात्री जातो.
रात्री अकरा वाजता घर सोडतो, ते सकाळी सात वाजता इथे येतो. सात वाजता मच्छी विकणार, दुपारी बारा एक वाजता घर जाणार, सगळं माल खपवणार.
एवढी मेहनत घेतोय आणि स्वतःचा व्यवसाय करतोय, ही खूप मोठी गोष्ट आहे.
आणि मच्छीला खूप
हे बघा मच्छी मेन म्हणजे आहे ना, ही कटिंग वगैरे करता आली पाहिजे आपल्याला. मच्छी विकणं तेवढं सोपं काम नाही आहे.
हे बघ, पापलेट, समुद्रातले पापलेट किंवा सफेद पाण्याचे, सफेद पाण्याची चांदी, चांदी आहे, चांदी बोलतात.
सफेद, अच्छा सफेद पाण्याची पापलेट इकडे पण आहेत पापलेट. वाट्याला चार चार पापलेट लावलेत. अच्छा, दर दिवशी एवढा माल घेऊन येतो ना? आणि ऑर्डरचं पण घेऊन येतो. म्हणजे कोणी जर का ऑर्डर वगैरे दिली, स्क्रीनवरती मी नंबर देतोय. जर तुम्हाला इथे दिव्यात जर जवळपास राहत असेल ना, एस एम जी स्कूल आहे ना, हे इंग्लिश स्कूल आहे, एस एम जी इंग्लिश स्कूलच्या समोरच आहे इथे पुढे. तर तुम्हाला पण इथे जवळपास कोणाला हवं असेल ना मच्छी थोडी जास्त क्वांटिटीमध्ये, तो जातो, त्याला कॉन्टॅक्ट वगैरे करा. स्क्रीनवरती नंबर देतोय, तर त्याला आणायला सांगा, घेऊन ये मस्त ताजी फ्रेश मच्छी.
तुम्हाला सर्व ताजे मासे भेटणार. बोंबील, हलवा, सुरमई, मोठ्या प्रॉन्स भेटणार, सुर सुरमई भेटणार, परत तुम्हाला टोळ वगैरे भेटणार, करली भेटणार मोठी, सर्व मोठं तुम्हाला भेटणार.
टोल पण मोठी साईज आणला नाही आज. अच्छा, करली नाही आज आणली ना?
त्यात करली आणि बोंबील दोन गोष्टी आणल्या नाहीये.
हा, एवढे सगळे आयटम ठेवतो तो एकत्र सगळे.
माझ्याकडे डेली सगळं असतं अवेलेबल.
कोळंबी पण मोठी साईज आहे. अच्छा, ही किलोवरती विकतोयस ना? चारशे रुपये किलो आहे कोळंबी.
चारशे रुपये किलो.
आता मच्छीचा रेट आहे ना कसा कमी जास्त कमी जास्त असतोय, त्याप्रमाणे असतो. आता खेकड्यांचा रेट, खेकडे कितीला विकतोय रे? अडीचशेला. अडीचशेला. तर किती आहेत त्यामध्ये?
किलो आणि आठ हे पंधरा रुपये इकडे एक डझनच्या वर आहे.
एक डझनच्या वरती खेकडी आहेत.
आली खाडीची खेकडी आहे ते, खाऱ्या पाण्याची. हे बघा, स्पेशल चाय पण आली.
स्पेशल काय
स्पेशल चाय आहे. अरे वा, मस्त.
बघूया.
सकाळी सकाळी थोडी
हा दोन आहे.
चहा पिऊया. या चहा प्यायला सगळेजण.
या सगळे चहा
<laughs> असे स्टॉल वरती आल्यानंतर असा चहा प्यायला मस्त वाटतं.
शंभरला पाच सहा शंभरचे पाच दे, सहा दे. बांगडी पाच
भाजला
काय
खेकडी पण मस्त आहे, थोडी बारीक साईज आहे पण आहेत थोड्या जास्त आहेत.
करली
हे बघा, मादी आहेत. हे बघा, मादी मादी मादी.
करली टोळ मोठ्या मोठ्या टोळ आल्या, टोकेरी पापलेटा हलवा
हे नर आहेत. अच्छा, ही मादी आहे. थोडंसं पोट आहे ना, थोडे वाईल्ड असतो हे बघा असा.
काय करली ना, करल्या चांगल्या दिवसाची ऑर्डर आणल्या करल्या, त्यांच्या ऑर्डर चांगल्या.
आणि हे आहे नर आहेत, नर. बघा, एवढ्या खेकडे आहेत सगळ्या एवढ्या. मी पण त्या दिवशी आणल्या होत्या.
आणि मगाशी एकाची
मस्त थोडी मोठी साईज होती, पण मार्केटला गेल्यानंतर आहे ना तेवढे थोडा लवकर जावं लागतं.
मगाशी एकाची पण ऑर्डर घेतलेली, खूप मोठे बांगडे.
शंभरला चार बांगडे होते. थोडी ह्याच्यापेक्षा मोठी साईज होती. आता ही साईज आहे ना, ही थोडी छोटी साईज आहे, पण याच्यापेक्षा थोडी मोठी साईज होती.
ते जम्बो साईज दाखवायला नाही आहे.
ते ऑर्डरची होती, त्याला कॉल वगैरे येतात. आणि व्हॉट्सअप व्हॉट्सअपला तू स्टेटस लावतोस ना?
व्हॉट्सअप माझ्या रोजच्या तुम्हाला स्टेटस दिसतात सर्व चालेल ना.
काय काय मच्छी असते ना त्याची व्हॉट्सअपला स्टेटस असतात. जर तुम्ही नंबर वगैरे सेव्ह करून ठेवलात, व्हॉट्सअप वगैरे चेक केला तर सकाळ सकाळी कोणती कोणती मच्छी आहे ते तुम्हाला कळेल. मग इथे शॉपवरती येऊन घेऊन जायचं.
किंवा तुम्हाला स्टेशनला पण तुम्हाला पिकअप घेऊन जाईल स्टेशनला स्टेशनला पण तुम्हाला बटन पिकअप भेटून जातं.
दिवा स्टेशनला ना, दिवा स्टेशनला या इकडे.
हो
हे बघा, इथेच पुढे आहे ना एस एम जी स्कूल आहे, एस एम जी शाळा आहे.
शाळा दाखवतो
बघा ही ही जी बिल्डिंग आहे ना ह्याच्या इथे जस्ट आहे.
शाळेच्या समोरच आहे.
ह्या कधी आलात तर या. मराठी माणसाला सपोर्ट करा.
हो
व्यवसायामध्ये कोण उतरत असेल ना आपला मराठी माणूस तर त्याला सपोर्ट करा खरंच.
पाच वर्ष झाले माझ्या स्वतःच्या धंदा,
मच्छीच्या व्यवसायात पाच वर्ष झाले त्याला. हे बघा,
स्वतःचा बिझनेस, काय टेन्शन नाही, काय नाही, फक्त त्याला थोडं मेहनत आहे.
तुझा वय किती रे आता?
माझं वय आहे तेवीस, रनिंग चालू आहे.
तेवीस रनिंग चालू आहे.
जर कोण असेल तर
आणि तर स्टार्टअप चांगला केलाय, खूप मोठा व्यावसायिक हो.
मी दोन हजार सतरा पासून चालू केले.
हा,
ती लालवाली आहे ना मोठी ते.
तुझ्या एवढी आहे साईज त्याची ना? <laughs> कमरेच्या वरती आहे टोल. काप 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 लवकर. याच्यामध्ये ना गाबोळी असते, अशा मोठ्या मोठ्या असल्या ना टोल की त्यामध्ये गाबोळी खूप छान लागते, अंडी असतात त्याची.
एक वाटा मांडलेली ना.
कुठं क्लासला गेला होतास?
काय
क्लास लावला होतास कुठं की?
नाही बाबा, क्लास बीस काय नाही, आपण युट्यूबला टाक आता.
हा, त्याला विचारतोय क्लास लावला का मच्छी कापायचा?
नाही नाही बाबा, क्लास बीस असं काय
मेन असते ती कोणती मुशी आहे ना? हा, बाकीच्या मच्छी कापू शकता पण मुशी वगैरे आहे ना ते कापायला थोडी जास्त कष्ट घ्यावे लागतात.
त्या रानली नाही बाबा. तुम्ही कापायला हाड म्हणजे जाम हाड आहे.
थोडी लावा.
हे नाव काढतो, टोल कापण्याचा व्हिडिओ बनव.
कष्ट आहेत कष्ट. मच्छी विकाय, मच्छी अशीच नाही पैसे, म्हणजे मच्छीवाल्यांना पैसे असेच नाही भेटत, तर त्याच्या मागे भरपूर कष्ट आहेत. रात्री उठून बिचारा जातो मच्छी आणायला आणि ही एवढी सगळी मच्छी घेऊन येतो.
रात्री नाही रे, तीन वाजता, अकरा वाजता जातो रात्री.
हा, मग रात्री शेवटची गाडी पकडून जातो आणि सकाळी लवकर बाजार करतो आणि अशी मच्छी घेऊन इथे बसतो विकायला. तर जर इथे ह्या ठिकाणी जर लवकर आला ना तर मच्छी तेवढी विकली जाते. लेट आला तर मग गिऱ्हाईक पण कोण येणार नाही. आता ही किती एक बारा एक वाजेपर्यंत संपून जाईल ना मच्छी. आता काय थोडी राहिले बघा, मोठे मोठे आहेत ती.
ताजी एकदम ताजी ताजी बघ बघ.
हा ताजी आहे. तुम्हाला पण कधी जर मच्छी वगैरे लागली तर या इथे. साहिल भाऊ आपला आपले चॅ ए आपल्या चॅनलवरून आपले सबस्क्राईब फॅमिली जर कोण आले तर त्याला काय वाईज कमी करशील काय?
डिस्काउंट देणार ना भाई,
किती, पन्नास रुपये की शंभर रुपये?
पन्नास ते शंभर टक्के डिस्काउंट देणार नक्की,
पन्नास शंभर रुपये डिस्काउंट देईल तुम्हाला, काय नाही काहीतरी देईल, पण या सपोर्ट करा.
पण रिकामी हात पाठवणार नाही.
रिकामे हात पाठवणार नाही, आलात तर तुम्हाला काय ना काहीतरी देईल. हे बघा टोल आज मस्त मोठे आणल्या होत्या आणि आम्हाला टोल खूप आवडते. मच्छी म्हणजे आहे ना आपला एकदम जिव्हाळ्याचा विषय आहे. हे बघा. तर आपण इकडे साहिलच्या इथे आलो होतो, जरा सकाळ सकाळी बोललो जरा भेट देऊया, बरेच दिवस आलो नव्हतो इकडे, तर आज बोललो जाऊया साहिलच्या इथून मच्छी वगैरे घेऊन जाऊ. आणि हे बघा इकडे मागेच आहे ना एस एम जे स्कूल आहे, इंग्लिश स्कूल आहे, तर त्याच्या इथेच बसतो. कधी आला तर या इथे मच्छी घ्यायला. तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, तर हा व्हिडिओ मी इथेच एंड करतोय. सो व्हिडिओ आजचा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा विसरू नका. थोडा जास्त विंड नॉईस येतोय कारण रोडच्या बाजूलाच आहे ना, त्यामुळे जरा गाड्या वगैरे चालू आहेत. आणि हे बघा, चला हे बाय बाय कर रे.
Bye bye.
आणि काय सांगशील?
आणि सर्वांनी नक्की विजिट करा.
हा, आमच्या छोट्याशा स्टॉलला व्हिजिट करा या मच्छी घ्यायला. चला मी पण घेतली टोल, घेतली टोल.
बाय बाय. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
ऐका ऐका याचं. आणि हो, बरेच जण आहेत ना सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा. लवकरात लवकर आपले तीन हजार सबस्क्राईब फॅमिली कंप्लीट होईल, लवकर करा यार. हे बघा.
बोला साहेब. काय?